आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आटपाडीत ग्रामपंचायत निवडणुकीत दुर्गांना मोठी संधी, 7 गावात थेट महिला सरपंच. आगामी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आटपाडी तालुक्यामध्ये पुरुषांपेक्षा जास्त महिला सदस्य निवडून जाणार आहेत. या नवदुर्गांच्या हाती गावच्या विकासाचा रथ असणार आहे. शिवाय थेट 7 गावात महिला सरपंच होऊन महिला राज येणार आहे. आटपाडी तालुक्यामध्ये 17 ग्रामपंचायतींची निवडणूक लागली आहे. एकूण 147 सदस्य निवडले जाणार आहेत. यात महिला सदस्यांच्या राखीव 83 जागा आहेत, तर थेट सरपंच म्हणून 7 जागांसाठी निवडणूक होत आहे. पुरुषांपेक्षा महिला सदस्यांची संख्या जास्त आहे. फक्त आरक्षण म्हणून महिलांना पुढे उभा करून पतीच्या हातात सत्तेची दोरी न देता नवदुर्गांनी सत्तेची दोरी स्वतःच्या हातात घेऊन गावच्या विकासाला चालना देण्याची गरज आहे. आटपाडी तालुक्यातील नेते मंडळींनी महिलांनाच फक्त निवडणुकीमध्ये उभे राहण्यासाठी प्रोत्साहन न देता त्यांना प्रत्यक्ष काम करण्याची संधी देण्याची गरज आहे. पतिराज संपुष्टात येण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. महिला सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. मात्र नवरात्रीमध्ये नवदुर्गांच्या विविध रूपांचा जागर केला जातो, मात्र प्रत्यक्षात त्यांना सत्तेच्या सारीपाटात सहभागी करून घेतले जात नाही. 7 ग्रामपंचायतीच्या थेट सरपंचपदासाठी महिला आरक्षण मिळाले आहे. या गावातील संभाव्य उमेदवार राजकीय घराण्यातीलच असणार आहेत. त्यांच्या पतीने मात्र आपल्या दुर्गेला एक वेगळी संधी म्हणून गावचा कारभार स्वतंत्र करण्यास देण्याची गरज आहे. अनेक सुशिक्षित युवतींनी निवडणुकीत सहभाग घेऊन विकासाच्या संकल्पना सत्यात उतरविण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे. महिलेच्या हाती सत्तेची दोरी. तालुक्यातील महिला सरपंच पदासाठी आरक्षित ग्रामपंचायत मुढेवाडी अनुसूचित जाती, आंबेवाडी, करगणी, मिटकी, नेलकरंजी, नामप्र महिला, खानाजोडवाडी, काळेवाडी सर्वसाधारण महिला आरक्षण आहे. 17 गावांमध्ये एकूण मतदान 35,973 असून यामध्ये महिलांचे मतदान 17,241 इतके आहे. एकूणच आटपाडी तालुक्यातील 17 ग्रामपंचायतांच्या निवडणुकांचा निकाल हा महिलांच्या हाती आहे. आता महिलांनी विकासासाठी एकत्र येण्याची गरज आहे.
Salim Auto Garage and Painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व POP करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Hotel Samrajya family restaurant, AC non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
Bank of India आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.